सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या तथा शासकीय वसतिगृहात प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी सन 2016-17 ते 2023-24 पर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ऑफलाईन पद्धतीने राबवण्यात आली आहे. तथापि 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सदरील योजना फक्त ऑनलाईन पद्धतीनेच राबवण्यात येत असून त्यासाठी https://hmas.mahait.org या पोर्टलद्वारे अर्ज स्वीकारण्यासाठी 16 डिसेंबर 2024 पर्यंत मुदत होती. तथापि विद्यार्थ्यांचे उशिरा सुरू होणारे शैक्षणिक सत्र आणि विद्यार्थ्यांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी विचारात घेता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी पोर्टलवर अर्ज भरण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षात सोलापूर शहरातील आणि सोलापूर महानगरपालिका हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील पात्र नवीन व नूतनीकरण झालेल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी https://hmas.mahait.org या पोर्टलवर 31 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करावेत, असे आवाहन सुलोचना सोनवणे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, सोलापूर यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.